कवितेचं शीर्षक आहे जर हलल्या नाही तारा. कवी डॉक्टर वसंत कृष्ण वऱ्हाडपांडे. जर हलल्या नाही तारा तर कैसे नाद घुमावे? जर हलल्या नाही तारा तर कैसे नाद घुमावे? नादाविण हृदयाकाशी मधुगीत कसे उमलावे? जर हलल्या नाही तारा तर कैसे नाद घुमावे? नादाविण हृदयाकाशी मधुगीत कसे उमलावे? उमलले न गीत मुळीही कोठुनी फुले जागावी? उमलले न गीत मुळीही कोठुनी फुले जागावी? फोडुनी कोश गंधांची पाखरे स्वैर धावावी. पाखरा वाचूनी कैसे सौंदर्य नभाला यावे? पाखरा वाचूनी कैसे सौंदर्य नभाला यावे? नभ सुंदर नसता कुठुनी मनमुग्ध धरे ने व्हावे. पाखरा वाचूनी कैसे सौंदर्य नभाला यावे? नभ सुंदर नसता कुठुनी मनमुग्ध धरे ने व्हावे. उत्फुल्ल धराच न जेथे मग सारा व्यर्थ पसारा. उत्फुल्ल धराच न जेथे मग सारा व्यर्थ पसारा. या दिशाच होऊनी भिंती मज दिसेल भवती कारा. या दिशाच होऊनी भिंती मज दिसेल भवती कारा. जर हलल्या नाही तारा, जर हलल्या नाही तारा.